ही Vietnam ची ट्रिप ही पहिली ट्रिप आहे, इंटरनॅशनल पहिली ट्रिप आहे चौघांची.
Yeah, this is the bomb shell from the American War.
Bomb पडून पडून हे खड्डे झालेले आहेत.
According to the Champa people, the moon represents female. Yeah, so the yoni also represents female. So that's why they carve the image of the half moon on yoni.
आपली संस्कृती इकडे जपतात, हे महत्वाचं आहे. म्हणजे चार हजार किलोमीटर लांब हिंदूंची संस्कृती जपली जाते.
हो. आता आम्ही एअरपोर्टला आलो आहोत आणि आम्ही आता चेक इन करतोय. इथे आहेत बाबा, आई, आऊ आणि पप्पा. आम्ही सगळे चाललो आहोत Vietnam ला. चला चला तर मग. पप्पा, तुम्हाला काही बोलायचंय? Vietnam ला Vietnam ला जातोय तर अजून तरी आत्ता काय नाही, आल्यानंतर नक्कीच सांगतील Vietnam च्या गोष्टी. आणि ही Vietnam ची ट्रिप ही पहिली ट्रिप आहे, इंटरनॅशनल पहिली ट्रिप आहे चौघांची. तो आम्ही खूप मजा करायच्या विचाराने चाललोय. बघूया आता पुढे काय काय होतं आणि तुम्हाला पण आम्ही दाखवत राहू. नमस्कार. आत्ता आम्ही पोचलेलो आहोत हनॉईला आणि हनॉईला आल्यानंतर इकडनं आमची फ्लाईट आहे दनांगसाठीची. आणि त्यामधल्या वेळामध्ये मी विचार केला की तुम्हाला इमिग्रेशन आणि बाकीची जी प्रोसेस आहे त्याची थोडी माहिती द्यावी. सो जेव्हा तुम्ही मुंबई एअरपोर्टवरून किंवा India तल्या कुठल्या पण इंटरनॅशनल एअरपोर्टवरून निघतात आणि Vietnam च्या कुठल्या पण एअरपोर्टला येतात, तर तिकडे तुम्ही ऑलरेडी तुम्ही ई विजा काढलेला असेल असं धरून चालूया. आणि त्या ई विजा आणि तुमचा पासपोर्ट तेवढाच फक्त इमिग्रेशनला दाखवायचा, त्याच्या व्यतिरिक्त काही बघत नाहीत ते. दोन मिनटं पण नाही पण नाही लागली आम्हाला इमिग्रेशन क्लिअर करायला. त्याच्यानंतर आम्ही इकडचं जे व्हिएटेलचं सिम कार्ड आहे ते घेतलं. ते इकडचं फोर मिलियनचं व्ही एन डीचं एक सिम कार्ड आहे ज्याला फोर जी बी डेटा आहे आणि साठ मिनटं लोकल कॉल्स आहेत. सो आता इंटरनॅशनल एअरपोर्टवरून त्यांची एक कॅब हे असते, बस असते, ट्रान्झिट बस असते. तुम्ही तुमचं लगेज कलेक्ट करा आणि त्या ट्रान्झिट म्हणजे बाहेर येऊन परत त्यांना द्या आणि मग बसमध्ये बसा. बस तुम्हाला डोमेस्टिक एअरपोर्टला आणते आणि डोमेस्टिक एअरपोर्टला आणल्यानंतर तुम्हाला तिकडे सुद्धा व्हिएटेलचं कार्ड मिळतं. तिकडे खायला पण भरपूर गोष्टी आहेत. सो तुम्ही चेक इन करा आणि मग आत आल्यानंतर आता आम्ही इथे बसलोय, आमचा गेट नंबर आहे एक. तिथे थोड्या वेळाने आमची फ्लाईट लागेल, मग आम्ही जाऊ. सो अशा प्रकारे आमचं मुंबई टू हनॉईपर्यंतची जर्नी झाली.
सुप्रभात मित्रांनो, आज Vietnam मधला दुसरा दिवस आहे आणि आम्ही आज चाललो आहोत myson. त्या जागेची जी हिस्ट्री आहे ती आपल्या भारताच्या हिस्ट्रीमध्ये कुठेतरी येते, कारण का तिथे हिंदू राजाचं राज्य होतं. मग ते काय होतं, कसं होतं ते आपण बघूया. चंपा किंगडमचं जे राज्य आहे ते इथे नॉर्थपासून साऊथपर्यंत होतं. बघा, पाणी सोडतात जेणेकरून गरमी आहे ना थोडी. सो फायनली आम्ही आलेलो आहोत पूर्ण, तुम्ही बघू शकतात. आणि सकाळी मी म्हटलं होतं ना की एका ठिकाणी चाललो आहे myson, तर ते myson नाही आहे, त्याच्यावर दोन असे टिंबटिंब आहेत, तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन आहे मी सन. मी म्हणजे सुंदर आणि सन म्हणजे जे डोंगर्स आहेत ते, त्याच्याशी रिलेटेड ते आहे, त्याचं नाव आहे. आणि त्याचप्रमाणे आत्ता आम्हाला गाईडने पूर्ण माहिती दिली की चंपा जे लोकं होती त्यांना ते चंप म्हणतात आणि ती लोकं कुठून कशी आली किंवा कुठून आली याचं त्यांच्याकडे अजून पूर्ण पुरावे नाही आहेत, पण दोन त्यांच्याकडे ज्या स्टोरीज आहेत. वाव, त्यात मला एक आत्ता जस्ट दिसलं एक.
सो जे चंपा लोकं आहेत ती कुठनं आली तर जास्त करून ती एशियाच्या, India च्या साऊथ साईडकडनं ती लोकं कंबोडिया आणि मग तिकडनं Vietnam मध्ये आली. ते जेव्हा आले त्यावेळेस ते नॉर्थ Vietnam ला होते आणि आत्ता आम्ही जिथे आहोत ते साऊथ Vietnam आहे. आणि हे जे मी सन्स आहे हे त्यांनी देवांसाठी बनवलेली मंदिरं आहेत. ओके, आणि या सँक्च्युरीला नंतर myson Sanctuary म्हणून नाव देण्यात आलं. आता ही जी मंदिरं बनवली ती केव्हापासून बनवली तर जे त्यावेळेस फोर्थ सेंचुरीमध्ये आले होते, फोर्थ टू फोर्टीन सेंचुरीमध्ये जवळपास त्यांचं वास्तव्य झालं, त्यांनी पूर्ण त्यांचं साम्राज्य पसरवलं आणि मग त्यांना वर्शिप करण्यासाठी म्हणजे थोडक्यात देवाची मंदिरं हवी तर नॉर्थपासून साऊथपर्यंत मंदिरं होती आणि त्यात इथे जी मंदिरं होती तीच राहिली जास्त करून. आणि ही मंदिरं शोधून कोणी काढली तर फ्रेंचनी काढली. जेव्हा फ्रेंच कॉलनायझेशन होतं Vietnam मध्ये त्यावेळेस फ्रेंचच्या सोल्जर्सनीही शोधून काढली. आणि त्याच्यानंतर जेव्हा अमेरिकन्सशी युद्ध झालं त्यांचं तर बॉम्बार्डिंगमध्ये खूपशा बिल्डिंग्स कोलॅप्स झाल्या, मंदिरं कोलॅप्स झाली. आणि जी सगळ्या हिंदूंना माहिती आहे की ब्रह्मा विष्णू महेश, सो त्याप्रमाणे त्या तिन्ही देवांची इथे त्यांच्या म्युझियममध्ये फोटोज आणि माहिती आहे. ते फोटोजप्रमाणे ते त्यांची वर्शिप करायचे. आणि इकडे जे राहत होते चंपा, त्यांनी संस्कृत आणि इकडची जी लिपी आहे ती वापरली आणि त्यातून त्यांनी काही शिलालेख लिहिलेले आहेत. आता आपण चाललो आहे मंदिराकडे. सो आई बाबा येत आहेत अजून.
Uh, so we are at the, uh, the main side. It is called the Group B C D. We also have the Group A, Group G, Group E, and H. Uh, so when the French, uh, when the French they first came here, they classify uh, the whole area by the alphabet letter. Yep. Uh, so right in front of us is the Group A. Yeah? And uh, so all the Group A's, uh, all the building in the Group A were built during the tenth and the eleventh century. Yeah.
So we are um, at the Group G, and all the building at the Group G were built uh, during the twelfth century. Yeah, so different times, uh, built by different kings. Yeah, and in, right in front of us, um, a complex worshipping cluster has three buildings. Yeah, in the line, three building, one, two, three. Meditation, gate, and the temple. But uh, one, one feature that made this one different from the other one is that the Champa people, they carved the image of the half moon on Yoni.
Okay.
Because according to the Champa people, mm. the moon represents female.
Right.
Yeah, so the Yoni also represents female. So that's why they carved the image of the half moon on Yoni.
तुम्ही आत्ता समोर जे चित्र बघता आहेत ते कोरीव काम आहे, केलेलं आहे आणि मंदिराच्या पूर्ण भिंतींवर बाहेरच्या बाजूने हे चित्र किंवा हे कोरीव काम जवळपास बावन्न असे ते चेहरे आहेत. आता हे का आहेत? गाईडने सांगितलं त्याप्रमाणे मंदिरात कुठली पण वाईट शक्ती येऊ नये यासाठी हे कोरीव काम केलं होतं. त्याचप्रमाणे तुम्ही आता भिंतीच्या बाजूला जे बघता आहात एक प्राण्यासारखा आकृती बनवली आहे, ती आहे सिंहाची आकृती.
Where's the linga? So as I told you, there are three, three explanations about the missing stuff in this place. Uh, so the first one, when the French, uh, they first came here, they took uh, some of the important stuff and artifacts from missing stuff. The Yoni is the same, but the linga was replaced by the statue of Shiva. This is the statue of Shiva. Yeah. Uh, so one feature that help you to recognize the image of Shiva is that there is a cobra on his chest. This is a, the snake. Yeah.
Yes.
<laughs> This is the first time.
<laughs> Bombshell.
See the bomb? Yeah, this is the bombshell from the American War.
हम्म.
Uh, so during a week in nineteen sixty-nine, a lot of bombs uh, dropped uh, into this place. So why is that? Because at the time, Mỹ Sơn used to be a military base of the military, right? But this doesn't look like the normal elephant. <laughs> Yeah, so it is the image of an animal with the head of the elephant and the body of the lion.
तुम्ही आत्ता बघतायत माझ्या मागे ते आहे मिसन्समधले टेम्पल आणि या इथे तिथे जे मागे आहे ते मेन टेम्पल आहे, हे मेडिटेशन टेम्पल आणि त्याच्यानंतर एंट्रन्स आहे आणि मग मेन मंदिरामध्ये शंकराची पिंड आहे, त्याच्यावरचा लिंग नाही आहे पण शंकराची ती पिंडीचा आकाराचा आहे. आणि आता आपण चाललो आहे दुसऱ्या टेम्पल्सकडे. आणि आता आपण ज्या रस्त्याने आलो हा मस्त झरा आहे इथे पाण्याचा. आणि आता याच्यानंतर अजून एक वरचे साईट आहे जिथे टेम्पल होत आहेत, म्हणजे होते आणि आता त्याचे अवशेष राहिलेले आहेत. आता आपण ज्या साईडला जाणार आहोत ना तिथे बॉम्ब साईट्स आहेत. म्हणजे अमेरिकेने जेव्हा Vietnam वर हल्ला केला त्यावेळेस जे बॉम्ब टाकले त्या बॉम्बचे काही खड्डे मोठे मोठे पडलेत, काही अवशेष राहिलेले आहेत, तर ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे. पण जाताना सुद्धा बॉम्ब इथे पडला असं वाटणार नाही, एवढं मस्त हे निसर्ग आहे. इथे नंदी बैल दिसतोय. येस. आणि या आहेत बॉम्ब साईट. त्या खड्ड्यांमध्ये आता पाणी आहे, पण बॉम्ब पडून पडून हे खड्डे झालेले आहेत. सो असे खड्डे इथे बॉम्ब पडल्याचे भरपूर आहेत आणि ते पण ह्या मंदिराच्या जवळच बॉम्ब पडलेला आहे. कारण की इथे त्यावेळेस Vietnam ची आर्मी असायची, ज्यावेळेस युद्ध होतं चालू, त्या बॉम्ब्समुळे आपली खूपशी इकडची जी मंदिरं होती ती तुटून पडली. आणि आता इकडे पण भरपूर आहेत गोष्टी, तर आपण त्या बघायला जाऊया. चला. हां, हे अजून एक बॉम्ब साईट. अशाच बॉम्ब साईट इथे भरपूर आहेत जिथे जिथे बॉम्ब पडलेले होते. तसं इथे एक अजून एक आहे, ही एक आहे. सो हे जंगलातलं मस्त आहे. जर तुम्ही Vietnam ला येणार असाल तर myson नक्की या. इकडचा जो इतिहास आहे तो ऐकायला तुम्हाला नक्की आवडेल. गाईड करा, मी सांगेन, कारण का त्यांच्याकडनं जो तुम्हाला जी माहिती मिळेल तुम्हाला ती खूप चांगली असेल. त्याचप्रमाणे ऊन खूप आहे, पाण्याच्या बॉटल्स भरपूर आणा, टोपी हवी किंवा छत्री हवी आणि प्रॉपर खाऊन या. डिहायड्रेशन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. सो यायच्या आधी सगळी काळजी घ्या स्वतःची आणि मग निसर्ग मस्त अनुभवा. हा जो पूर्ण एरिया आहे तो डोंगराच्या मध्ये आहे, जसं आपला सह्याद्री आहे. आता आपली इकडनं जाण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्हाला हे कसं वाटलं ते नक्की कळवा. जाता जाता तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवतो आम्ही, तिथपर्यंत एन्जॉय करा.
सुरुवात केली होती इकडनं, आता आम्ही चाललोय परत. पप्पा, कसं वाटलं तुम्हाला?
छान, व्यवस्थित, मस्तपैकी वाटले.
बाबा इथे
होय, एकदम
म्युझियम पण व्यवस्थित आहे.
इथे मजा आली का?
सुंदर, एकदम मजा आली, खूपच छान.
म्युझियममध्ये मजा आली आणि आपल्यापेक्षा इथली भारतीय संस्कृती इथे जपली जाते याचा अभिमान वाटतो.
आणि तसं काय जास्त थका, हा, आपली संस्कृती इकडे जपतात हे महत्वाचं आहे.
हा.
म्हणजे चार हजार किलोमीटर लांब हिंदूंची संस्कृती जपली जाते.
हो.
गणेशा, शिवा, विष्णू.
आणि आता आई आणि आऊंना विचारू कसं वाटतंय. चला चालत चालत.
मस्त मस्त मस्त,
छान छान.
आजचा
छान छान, बरं वाटलं.
आज आजचा दिवस छान गेला, मस्त गेला.
दिवस कसा गेला आजचा? आऊ दमल्यात?
नाही, उलट एनर्जी आली.
<laughs> चांगलंय.
अं,
सो तुम्ही जर Vietnam ला येणार असाल तर इथे नक्की या.
हो हो.
हं? चला आता आम्ही चाललो exit.
The husk, the shell, and the white rice inside. This is the white rice inside.
Okay.
We put it in the grinder, the grinder right there, and then we grind it into the, the flour.
grinder.
Yeah. Ah,
And then we use the flour to mix with the water, the mixture right here.
bye bye.
And after burning the, the husk, we use it uh, as a fertilizer.
शेगडी करायला.
हम्म. आपल्याकडे कसे मोठे मोठे पिंप घेऊन त्याच्यात उकळतात.
हे मग हे हे इथे हे तसे मशीनमध्ये आपण उकळवतो.
हा.
आई इथे बघ या. आमच्या Vietnam च्या भटकंतीची आता सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही आज आजच्या व्हिडिओत पाहिलंच की आम्ही आज myson ला चंपा राजांनी बांधलेली जी मंदिरं होती त्यांचे जे अवशेष राहिलेत ते पाहायला मिळाले. त्याचबरोबर तिकडची माहिती घेतली आणि तिकडनं परत येताना एका शेतकऱ्याच्या घरात जिथे तांदळापासून ते पापड जसे बनवतात ते पाहिले, त्यांची जी प्रोसेस आहे जुनी ती पाहिली आणि आता आम्ही बोटीतून परत चाललो आहोत आमच्या हॉटेलच्या दिशेने. सो आजचा पूर्ण दिवस आमचा मस्त गेला आणि पुढे काय काय होणार आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.